नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. गेल्या पाच दिवसापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठा महापूर आलेला आहे. अ, सीना कोळेगाव, खासापुरी, चांदणी आणि भोगावती या चार धरणातून अ, लाखो क्युसेक्स पाणी सीना नदीत सोडल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठा महापूर आलेला आहे. या महापुराचा फटका आपल्या तालुक्यातील अकोले, मनगोळी, वांगी, वडकबाळ, हत्तूर, राजूर, बिरनाळ, अ, हुनमुर्गी, संजवाड, बोळकोटा, हत्तरसंग, कुडल या नदीकाठच्या गावांना बसलेला आहे. या महापुराने अनेक गावांना विळखा घातल्यामुळे येथील हजारो लोक दुसऱ्या गावामध्ये, वाड्या वस्त्यावर आणि उंचवट्या भागावर स्थलांतरित झालेले आहेत. या स्थलांतरित झालेल्या हजारो लोकांचं जेवणाचे हाल होत होते. हे लक्षात आल्यावर मंद्रुप ग्रामपंचायतने अ, यांना अन्नदान करण्याचा निर्णय घेतला. लोकनेते गोपाळराव कोरे यांचे सुपुत्र माजी सभापती अप्पाराव कोरे यांनी ही संकल्पना मांडली की बाबा, मंद्रुप ग्रामपंचायत केवळ मंद्रुप गावामध्ये विकास कामं करून, सामाजिक काम करून चालणार नाही, तर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण या नदीकाठच्या हजारो लोकांना दोन वेळचं जेवण मंद्रुप ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने आपण या पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण देऊ, अशी संकल्पना माजी सभापती अप्पाराव कोरे यांनी मांडलं. खरं तर अप्पाराव कोरे यांचं काम खूप मोठं आहे. गरजूंना रक्तपुरवठा असू द्या, अ, इतर काही जे काही अ, अडीअडचणी अडी अडीअडचणीतील लोकांना ते नेहमी मदत करतात. पोलीस स्टेशन असू दे, दवाखाना असू दे, वीज वितरण मंडळ असू दे अथवा अन्य कुठेही असू दे, ते रात्री अपरात्री धावून जातात. ही त्यांची माणुसकी इथे आपल्याला दिसून आलेली आहे. कारण त्यांनी ही संकल्पना मांडली की बाबा, मंद्रुपकर हे अ, अडीअडचणीत, लोकांच्या अडीअडचणीत नेहमी धावून जातात, हे त्यांनी सिद्ध केलं. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गावच्या सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान हनुमाने आणि आमचे सगळे सतरा सदस्य आणि विशेषतः आदर्श ग्रामसेवक म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे नागेश जोडमोटे यांनी तत्काळ या अ, संकल्पनेला पाठिंबा दिला. मंद्रुप ग्रामस्थांच्या वतीने रोज एक हजार डबे, अ, एक हजार लोकांना जेवण या ठिकाणी पूरग्रस्तांना दिलं जात आहे. आपण या ठिकाणी अ, ग्रामसेवक नागेश जोडमोटे व सगळं टीम उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधू. नमस्कार साहेब.
नमस्कार.
गेल्या पाच दिवसापासून मंद्रुप ग्रामपंचायतच्या वतीने पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण दिलं जात आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, आता नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. आम्ही लोकांना पण आवाहन केलेलं आहे, जे लोक आहेत सगळ्यांनी किती त्यांच्याकडून शक्य होतं ते मदत करायला पाहिजे. लोक पण मदत करतायत. आम्ही पण ग्रामपंचायतीच्या वतीनं पुढाकार घेऊन दररोज एक हजार लोकांचं जेवण आम्ही नदीकाठच्या ह्या सर्व गावामध्ये, दहा बारा गावामध्ये पोच करतो आहे. लोकांना पण, नागरिकांना पण आवाहन केलेलं आहे, त्यांनी पण स्वतःच्या घरामधून दहा, वीस, तीस किती शक्य होईल, काही लोक शंभर शंभर <clears throat> भाकऱ्या, भाजी वगैरे, चपाती वगैरे आणून देत आहेत.
आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत गाडीद्वारे पिण्याचे पाणी, शुद्ध फिल्टरचे आरोचे पाणी, तसेच एक हजार लोकांचे डबे रोज आम्ही देतो. परत उपवास वगैरे असल्यानं शाबू चिवडा वगैरे ते पण आम्ही पोच करतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण पाहतोय कवी कुसुमाग्रजांनी असं सांगितलंय कणा या कवितेमध्ये, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. कारण आमचं शेतकरी अशा संकटांना कधीच डगमगत नाही, कारण आमच्या शेतकऱ्यावर नेहमी आसमानी संकट असतो, कधी महापूर असतो, कधी पाऊस कमी असतो, कधी पाऊस जास्त असतो. अशा या संकटग्रस्त शेतकरी नेहमी त्याला फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे माणसं पाहिजेत. हे बाब ओळखून आमचे मंद्रुपचं ग्रामपंचायत हे मंद्रुप ग्रामस्थाच्या वतीने या नदीकाठच्या बारा गावांना मळसिद्धप्पा देवस्थानचं सुद्धा यासाठी सहकार्य आहे. आमचं मंद्रुप ग्रामपंचायत नदीकाठच्या बारा गावांना रोज दोन वेळचं जेवण, सकाळचं चहा नाश्ता आणि रोज सहा टँकर पिण्याचे शुद्ध पाणी, आरोचे सुद्धा पाणी या ठिकाणी पोच केलं जात आहे. आणि विशेषतः मोफत आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार सुद्धा मंद्रुप ग्रामपंचायत वतीने केलं जात आहे. खरं तर मंद्रुप ग्रामपंचायत हे तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत. मंद्रुप हे तालुक्यातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय केंद्र म्हणून ओळखलं जात असलं तरी आज हे मंद्रुप एक मदतीचं केंद्र ठरत आहे. कारण मंद्रुप ग्रामपंचायत सहित अनेक समाजसेविक संस्था, राजकीय नेते या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत करत आहेत. मंद्रुपकरांना दाखवून दिलं की बाबा लोकांच्या अडीअडचणीला, संकटाला आम्ही नेहमीच मदतीत साथ देतो, हे मंद्रुपकरांनी सिद्ध केलं आहे. मी तमाम मंद्रुपकरांना आभार मानतो की आपण माणुसकी दाखवलात. खरं तर मंद्रुप ग्रामपंचायत ही तालुक्यातली मोठी ग्रामपंचायत आहे. हे मोठी ग्रामपंचायत आहे आणि मोठं मनही आहे, हे आजच्या या कार्यातून आपल्याला दिसून आलेलं आहे. मी पूरग्रस्तांना आवाहन करतो, तुम्ही घाबरून जाऊ नका. पूर हळूहळू ओसरत चाललेला आहे, त्यामुळे दोन दिवसामध्ये जनजीवन पूर्ण सुरळीत होईल. कारण आता तीस टक्के लोक घरी परतलेले आहेत, त्यामुळे उद्यापर्यंत पूर्ण पूर्णपणे ओसरेल. वरून जरी पाणीचा फ्लो असला तरी ते पाणी जास्त नाही आहे, ते नदीच्या पात्राच्या बाहेर जाणार नाही आहे, त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नये. लोकांच्या अडीअडचणीसाठी आमची मंद्रुप ग्रामपंचायत सक्षम आहे, मंद्रुप ग्रामस्थ सक्षम आहे, त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नये. निश्चितच पूर उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण शंभर टक्के ओसरून जाईल असं आपण आशा बाळगूया. या ठिकाणी मंद्रुपचे ग्रामदैवत मळसिद्धप्पा मंदिरामध्ये पाहूयात आपण पूरग्रस्तासाठी कुठल्या प्रकारे, कशा प्रकारे या ठिकाणी जेवण बनवलं जात आहे. रोज एक हजार लोकांना या ठिकाणी जेवण पोच केलं जात आहे, शुद्ध पाणी, आरोग्य तपासणी होत आहे. या ठिकाणी आमचे मंद्रुपचे माजी ग्रामपंचायत सदस्य तमन्ना पुजारी, मळसिद्धप्पा देवस्थान ट्रस्ट समितीचे सचिव मळसिद्ध पुजारी यांच्यासह सगळे पुजारी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी पूरग्रस्तासाठी किती स्वादिष्ट आणि रुचकर जेवण या ठिकाणी बनवलं जात आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तर रोज एक हजार जणांना मोफत जेवण मंद्रुप ग्रामपंचायत हे मंद्रुप ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पोच करत आहे. मंद्रुप ग्रामपंचायतचं मी कौतुक करतो. असंच आपण सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. मंद्रुपचा विकास तर आपण करतच आहात, हे करत असताना आपण सामाजिक बांधिलकी दाखवल्याबद्दल एक मंद्रुपचा पत्रकार म्हणून मी मंद्रुप ग्रामपंचायतचं आणि त्यांना मला मार्गदर्शन करणारे पॅनल प्रमुख अप्पाराव कोरे असू द्या, सरपंच असू द्या, उपसरपंच आणि सगळे सदस्य आमचे ग्रामपंचायतचे, त्यांचा आणि ग्रामसेवकचा मी विशेष आभार मानतो. आणि असंच आपलं उपक्रम च- निरंतर चालू राहो. धन्यवाद.
मध्ये आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढं पुराचं थैमान झालेलं आहे, त्याच्या अनुषंगाने पाहता कलेक्टर साहेबांनी काल आणि सी ओ साहेबांनी काल सगळ्यांना आवाहन केलं होतं की प्रत्येकाने आपापल्या परीने मदत करा म्हणून. तर त्या मदतीमध्ये आज मंद्रुप ग्रामपंचायतीला इथं व्हिजिट केल्यानंतर जी माहिती मिळाली आणि आता प्रत्यक्ष जे पाहिलं, त्याच्यामध्ये मंद्रुप ग्रामपंचायतीचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. आणि ते जे आता जवळपास दिवसाला एक हजार चपात्या बनवणं आणि भाजी देणं, सकाळी नाश्ता देणं, संध्याकाळचं एक जेवण देणं, दुपारचं एक जेवण देणं, हे जे करतायत ते अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. त्यांची दखल खरंच खरंच घेतली जाणार आहे आणि एक चांगला सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल ग्रामसेवक, सरपंच आणि त्यांच्या सगळ्यांची टीमचं मी अभिनंदन करतो. Thank you.